श्री शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न. भारतरत्न इंदिरानगर येथील श्री शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज यांच्या 119व्या पुण्यतिथीनिमित्त अड्डा पालखी व रथोत्सव मिरवणूक तसेच शोभेचे दारू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान 11 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ध्वजारोहण, सामुदायिक जपानुष्ठान, कळसारोहण, प्रवचन आदी कार्यक्रमांचा समावेश होता. दरम्यान सोमवारी मकर संक्रांत निमित्त सायंकाळी रथोत्सव मिरवणूक व शोभेचे दारुकाम मोठ्या भक्तिमय व मंगलमय उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी भारतरत्न इंदिरानगर येथील शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज मठाचे पंच कमिटीचे अध्यक्ष मल्लीनाथ करजगी, उपाध्यक्ष रेवणसिद्ध केरून, सोमशेखर नावदगी, सिद्धारूढ जावळकोटी, शिवशरण अष्टगी, गुड्डप्पा मेत्रे, पंच कमिटीचे व यात्रा कमिटीचे पदाधिकारी तसेच या परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.